आणि यानंतर बातमी सोलापूरमधून आहे. सोलापूरच्या माढा तालुक्यातील सीना नदीलगतच्या गावांना पुराच्या पाण्याचा वेढा दिसतोय. तर वाकावमधील शिवाजीराव सावंत यांच्या कुटुंबियांच्या घराला पुराच्या पाण्याचा वेढा झालाय. 2 दिवसांपासून सावंत कुटुंब घरातच अडकलेलं आहे. वाकाव, केवड, उंदरगाव यासह 8 ते 10 गावांमध्ये पुराचं पाणी साचलेलं आहे.
सध्या पालकमंत्री jaykumar Gore साहेब असतील, तसेच आमदार नारायण पाटील असतील, तसेच आमदार अभिजित आबा पाटील यांनी या घटनास्थळाला भेट दिली. भाऊ आपल्याबरोबर, भाऊ काय सांगाल, या ठिकाणी 90 नागरिक अडकलेले आहेत. प्रशासनाने देखील सकाळपासून प्रयत्न सुरू आहेत, परंतु सध्या अजून नागरिक काय बाहेर निघालेले नाहीत.
नाही, फक्त याच ठिकाणी नाही आहे, सगळ्या नदी पात्राच्या बाजूला अनेक गावांना पाण्याने वेढा दिला आहे. अनेक वस्त्या आहेत, त्यांनाही पाण्याने वेढा दिलेला आहे. हा जो समोर दिसतो तो संगोबा मंदिराचा परिसर आहे. त्या ठिकाणी काही नागरिक आहेत, परंतु ते नागरिक सुरक्षित आहेत आणि त्यांच्या जेवणाची बाकीची व्यवस्था त्यांची केलेली आहे. त्यांना बाहेर काढण्याचाही प्रयत्न आपण करतोय, परंतु पाणी आस्ते आस्ते कमी होईल अशी परिस्थिती सध्या तर दिसते. परंतु कालपासून NDRFच्या टीम पोचलेल्या आहेत, मिलिटरीची टीम पोचलेल्या आहेत. आज आता आपण बघितलं असेल की एअरलिफ्ट करून काही लोकांना या ठिकाणाहून बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे. आणि पहिली प्रायोरिटी जी आहे की सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवणं, त्यांचा जीव वाचवणं हे आहे. त्या अनुषंगानं प्रशासन खूप ताकदीनं काम करत आहे. NDRF team असतील किंवा मिलिटरी असेल, सगळेच काम करत आहेत.
भाऊ, आपण पाहतो की आपण पाहणी केली होती, अनेक ठिकाणी शेती पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. शेतकरी वर्गामधून ओला दुष्काळ करण्याची जाहीर मागणी होती. काल आमदार नारायण आबा पाटील यांनी देखील राज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडे देखील ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी केली आहे. काय म्हण?
नाही, बिलकुल तुम्ही म्हणता ते खरं आहे की हे नदीच्या पात्राच्या बाजूला पाठीमागे काही दिवसापूर्वी खूप मोठं पाणी आलं, आता पुन्हा पाणी आलं. गेल्या 3 दिवसापासून हे पाणी वाहताना आपण सगळेजण बघतोय. नदीकाठाचा सगळा परिसर बाधित झालेला आहे, त्यामध्ये प्रचंड पाणी आहे आणि शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि बाजूलाही सातत्यानं पाऊस पडतोय, त्यामुळं ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे हे आपल्याला प्रथमदर्शनी दिसतंय. परंतु मुख्यमंत्री महोदयांचं बारकाईनं लक्ष आहे, मंत्रिमंडळाचंही लक्ष आहे आणि पहिली प्रायोरिटी जी आहे ती लोकांचं जीव वाचवणं आणि मग याच्यानंतर पंचनामे करून जी वस्तुस्थिती आहे, जी आवश्यकता भासेल ती पुढची कारवाई करता येईल.
करमाळ्यातून रेस्क्यू कसं असणार आहे पुढचं भाऊ?
नाही, रेस्क्यू पहिलं लोकांचा जीव वाचवणं हेच महत्त्वाचं आहे. गरज पडेल तर आपण NDRFची टीम इथं या ठिकाणी काम करते. गरज पडली तर आपण लष्कराला पाचारण केलं, लष्कर पण पोहोचलेलं आहे, तेही काम करत आहे. आणि वेळ पडली तर आपण एअरलिफ्ट करूनही लोकांना या ठिकाणून सुरक्षित ठिकाणी आपण नेऊ, परंतु लोकांना च्या जीविताला धोका होणार नाही याची काळजी प्रशासन नक्की घेईल.